जालन्यामध्ये धनगर समाजाचं आमरण उपोषण सुरू आहे. दीपक बोराडे यांच्या आमरण उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. धनगर समाजाच्या आमरण उपोषणाला सकल banjara समाजानं पाठिंबा जाहीर केलाय. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून अर्थात एस टी मधून आरक्षण द्यावं, आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. बोराडे यांची सकल banjara समाजाच्या शिष्टमंडळानं भेट घेतली आणि उपोषणाला पाठिंबा सुद्धा जाहीर केलाय.
आजपर्यंत शासनाचा एकही प्रतिनिधी या ठिकाणी भेट द्यायला या उपोषणस्थळी आलेला नाही. मी आमच्या banjara समाज बांधवाच्या वतीने सांगू इच्छितो की दीपक भाऊ बोराडे यांची आणि आमच्या banjara समाजाची एकच एक एकच मागणी आहे की आम्हाला आदिवासीच्या सवलती द्याव्या, आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे. आदिवासी बांधव काही यावर नाराज होत आहेत तर आम्ही प्रवर्ग ब मागतोय. आरक-, आदिवासी बांधवाच्या आरक्षणाला धक्का न लावता धनगर आणि banjara समाजाला प्रवर्ग ब मध्ये टाकून वेगळं आरक्षण शासनाने द्यावं.
तर या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी गौरव साळी आपल्यासोबत आहेत. गौरव, उपोषणाचा पाचवा दिवस आहे, मागण्या स्पष्ट आहेत, आतापर्यंत कोणी पाठिंबा जाहीर केलेला आहे, कोणी कोणी विरोध केलेला आहे, काय नेमके तपशील आहेत, नेते मंडळी शासनाकडून कोणी आतापर्यंत येऊन भेटून गेलंय का?
अगदी खरे विक्रांत, आपण जर पाहायला गेलं तर आज धनगर समाजासाठी जे आमरण उपोषण सुरू आहे आरक्षणाच्या मागणीसाठी, या उपोषण.
काही तांत्रिक बाबी आहेत, गौरव यांचा आवाज व्यवस्थित आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. जालन्यामध्ये दीपक बोराडे यांचा उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. एस टी प्रवर्गातून धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी ते उपोषण करतायत.